दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्य. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की माढा लोकसभा मतदारसंघात शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे उमेदवार आहेत धैर्यशील मोहिते पाटील यांना आपला पाठिंबा भगीरथ भालके यांनी जाहीर केलेला आहे. पंढरपूरच्या राजकारणामध्ये भालके गट हा मोठा आहे. स्वर्गीय भारतनाना भालके यांच्यानंतर या गटाचं काम आता भगीरथ भालके हे पाहत आहेत आणि भालके यांनी धैर्यशील मोहिते पाटील यांना आपला पाठिंबा जाहीर केला. यासाठी त्यांनी आपल्या निवासस्थानी बैठक घेतली. या शिवतेजसिंह मोहिते पाटील उपस्थित होते. भालके हे सध्या प्रणिती शिंदे जे काँग्रेसचे उमेदवार सोलापूर मतदारसंघातले आहेत त्यांच्या प्रचारामध्ये गुंतले होते आणि ते मंगळवेढा आणि पंढरपूर भागात त्यांनी अनेक सभा आणि प्रचार फेऱ्या त्यांच्यासाठी हे केल्या आहेत, आयोजित केल्या होत्या. आता त्यांनी माढा लोकसभा मतदारसंघात सुद्धा लक्ष घातलेलं आहे. त्यांचं म्हणजे त्यांचे जो गट आहे तो संपूर्ण पंढरपूर तालुक्यात कार्यरत आहे. ते विठ्ठल परिवाराचे नेते आहेत आणि यापूर्वी अभिजित पाटील जे शरद पवार यांच्या पक्षाचे या जिल्ह्यातले नेते आहेत त्यांनी अगोदर धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारामध्ये भाग घेतला होता. मात्र त्यांचा कारखाना अडचणीत आला आणि त्यांनी आपला निर्णय बदलत भारतीय जनता पक्षाचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पाठिंबा दिला होता. आणि आता अभिजित पाटील हे धैर्यशील मोहिते पाटील यांच्यापासून दूर झाले. मात्र भगीरथ भालके यांनी ती जी त्यांचे जे नुकसान होते ते भरून काढण्याचा चंग बांधला आणि आता आपला पाठिंबा हा धैर्यशील मोहिते पाटील यांना दिल्यामुळं मोहिते पाटील समर्थकांमध्ये आज उत्साहाचं वातावरण होतं. याबाबत सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात संदेश प्रसारित केले जात होते. भालके गट हा पंढरपूर तालुक्यामध्ये मोठा आहे. पोटनिवडणुकीमध्ये भगीरथ भालके यांना 1,06,000 इतकी मतं या 2021 निवडणुकीत मिळाली होती आणि विठ्ठल कारखान्यावर त्यांनी अनेक वर्ष काम केलं असल्यामुळे जवळपास स्वर्गीय भारतनाना भालके आणि भगीरथ भालके यांचे मिळून साधारणपणे 20 वर्षाच्या आसपास त्यांनी विठ्ठल कारखाना सांभाळला आहे. त्यामुळं याच्या कार्यक्षेत्रामध्ये त्यांचे समर्थक मोठ्या प्रमाणात आहेत, जे माढा लोकसभेला जोडलेला भाग आहे. त्यामुळे आता भगीरथ भालके यांच्या निर्णयाचा फायदा धैर्यशील मोहिते पाटील यांना होईल.